Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
काही दिवसांपूर्वी आमदार प्रणिती शिंदे ह्या बोलताना म्हणाल्या होत्या की शहर उत्तर विधानसभा भाजपाने भकास केला आहे. आता भाजपाने पलटवार करत शहर उत्तरचा विकास पाहायचा असेल तर वाड्या वस्त्यावरून बघा, असं म्हणत भाजपाच्या नेत्यांनी आमदार प्रणिती शिंदे यांच्या वक्तव्यावर पलटवार केलाय. काही दिवसांपूर्वी आमदार प्रणिती शिंदे ह्या शहर उत्तरमधील कसबा पेठेतील रहिवासी आणि शहर काँग्रेसचे अध्यक्ष प्रकाश वाले यांच्या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाकरिता आल्या होत्या. उद्घाटनानंतर बोलताना आमदार प्रणिती शिंदे यांनी शहर उत्तर विधानसभेचे आमदार यांच्या नावाचा उल्लेख न करता भाजपाने शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाची वाट लावली आहे असा आरोप केला होता.
करणारच. मला कोणाचं नाव घ्यायचं नाही आहे, पण भाजप असेल किंवा इतर कोणतेही पक्ष असेल, आपण जेवढं लक्ष द्यायला पाहिजे होतं दिलं नाही. जर दिलं असतं तर आज परिस्थिती जात पातीच्या नावावर तुमच्याकडून तुमचा वापर करून घेतलाय आणि तुमच्याकडून मतदान करून घेतलंय, पण तुम्हाला काय मिळालं? तुम्ही उभे राहिलात त्यांच्यासोबत, भाजप सोबत तुम्ही उभे राहिलात. काही विषय असू दे, जात असू दे, पात असू दे, काही असू दे, पण बदल्यात तुम्हाला काय मिळालं? का तुम्हाला सेवा मिळाली? का तुमचे रस्ते झाले? का तुमची घरं खंबीर झाली? का तुमची पाईपलाईनची कामं झाली? स्मार्ट सिटीच्या नावाखाली सर्वात मोठा भ्रष्टाचार आज शहर उत्तरमध्ये झालाय. विचारा एक एक पैशाचा हिशोब. कुठे स्मार्ट सिटी खोदून ठेवलंय, तिकडे प्रदूषण होत आहे, पण खरी कामं झाली आहेत का? एकही घरात पाणी पोचलंय? पिण्याचं पाणी पोचलंय? रस्ते पोचले? गटाराची कामं झाली? मग कुठे गेले ते सगळे स्मार्ट सिटीचे? आम्ही मंजूर करून आले. हेमगड्डी साहेब म्हणाले की स्मार्ट सिटी योजना आम्ही मंजूर, पैसे कोणी खाल्ले? आणि का म्हणून केवळ एकच 3% भागात स्मार्ट सिटीची कामं. आता वायफायने काय लोकांचं पोट भरणार आहे? शहर उत्तरमध्ये पण हातावरती पोट असणारी लोक आहेत ना, त्यांची पोटं भरली का स्मार्ट सिटीने? ठराविक कॉन्ट्रॅक्टरचीच पोटं भरली आहेत त्या ठिकाणी, ठराविक ठेकेदारांचीच. मला सांगा, स्मार्ट सिटीची पैसे हे महाराष्ट्र शासनाचे आहेत, काम करणारा लेबर महाराष्ट्र शासनाचे आहेत, मग का म्हणून ठेकेदार बिहार आणि युपीचे आणले? का आमच्या इथे ही महापालिकेची आहे. आज 5-6 दिवसाआड तुम्हाला पाणी मिळतंय. काँग्रेसच्या काळात मगाशी बोलले उदयजी, -50 होतो उजनी, घेणार आम्ही, त्यांच्या नाकावर टिचून आम्ही उजनी. आज जे पाणी मिळते सोलापूर शहराला ते केवळ शिंदे साहेब आणि काँग्रेस पक्षामुळे मिळते. काय उजनी उजनी काय करत? अरे तुम्ही नाही देत पाणी, कारण का तुम्हाला पाण्याचं महत्व नाहीये लोकांच्या, पण आम्हाला पाण्याचं महत्व आहे. आम्ही येणारे 100 वर्ष उजनीचं नाव घेणार, कारण का येणारे 100 वर्ष सोलापूरकर हे उजनीचंच पाणी पिणार. ह्यांच्यामध्ये आहे का दुसरी कुवत? आहे का यांच्यात कुवत? किती वेळा आपण ते दुहेरी पाईपलाईनचं का नाव ऐकतो? एक तरी आणले का ह्यांचे दोन मंत्री एक खासदार होते ना, मोदी बाबा आहेत अजूनही. चॅलेंज आहे तुमच्या हिम्मत, चॅलेंज आहे तुमच्या हिम्मत, चॅलेंज आहे तुमच्या हिम्मत. काय केलं एवढे वर्ष?
आमदार प्रणिती शिंदे यांच्या वक्तव्यानंतर भाजपाच्या गोट्यात चांगलीच ठिणगी पेटली. भाजपाच्या नेत्यांना आमदार प्रणिती शिंदे यांचे वक्तव्य चांगलेच झोंबल्याचे दिसते. आपल्या भागातील विविध विकास कामाचा शुभारंभानंतर आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना भाजपाच्या नेत्यांनी काँग्रेस पक्षाचे आमदार प्रणिती शिंदे यांच्या वक्तव्यावर पलटवार करताना म्हणाले, आमदार साहेब, आपल्याला शहर उत्तरचा विकास पाहायचा असेल तर वाड्या वस्त्यांनी फिरा, मग दिसेल विकास कसा असतो, असं म्हणत नगरसेवक संजय कोळी यांनी आमदार प्रणिती शिंदे यांच्यावर पलटवार केलाय.
मंत्रिचंडक LIG ग्रुपमध्ये समाज मंदिर आणि फेवर ब्लॉकचं उद्घाटन या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख मालक यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी झालेलं आहे. खरं तर शहर उत्तरमध्ये मालकांनी जेवढा विकास या 25 वर्षात जेव्हा शहर उत्तर काँग्रेस आणि खंदारे साहेबाच्या ज्यावेळी आमदार होते त्यावेळी झालं नाही, परंतु पालकमंत्री विजयकुमार देशमुख मालक ज्यावेळी या जिल्ह्याचे पालकमंत्री झाले त्यावेळी या शहर उत्तरचा विकास त्यांच्या निधीतून म्हणा, त्यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी होत आहेत. त्यांच्याच प्रयत्नामधून आज LIG ग्रुपमध्ये या समाज मंदिरचं उद्घाटन आत्ता झालेलं आहे आणि आम्हाला अभिमान आहे, शहर उत्तरचे आमदार काम करावं तर विजयकुमार देशमुख मालकावनी या शहर उत्तरमध्ये यांनी परमनंट आमदार म्हणून या शहर उत्तरमध्ये राहणार आहे ते. आणि परवाच आपले या सोलापूर जिल्ह्याचे सुपुत्र सुशीलकुमार शिंदे यांची मुलगी माननीय प्रणितीताई शिंदे यांनी म्हणलेलं आहे की शहर उत्तरमध्ये विकासच झाला नाही, परंतु या प्रत्येक वाड्या वस्त्यामध्ये जाऊन आपण बघावं की पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी जेव्हा पालकमंत्री होते ह्या शहर उत्तर सोडा जिल्ह्यामध्ये किती विकास केलेला आहे ते आपण एकदा जाऊन स्वतः जाऊन आपण एकतर माणसात नाही आणि कधी वाड्या वस्तीवर गेलं नाही, म्हणून आपण स्वतः जाऊन त्या ठिकाणी विकास बघावा आणि लोकांचं या जनमत घ्यावं शहर उत्तरमधले, तेव्हा कळेल विकास म्हणजे काय. विकास म्हणजे शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख मालक.
दरम्यान शहर मध्यमधील सांस्कृतिक भवनाच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमात बोलताना माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे यांनी आपल्या शेलक्या शब्दात आमदार प्रणिती शिंदे यांच्या वक्तव्याचा समाचार घेताना म्हणाले, गांधी कुटुंबियांचे भजन गाऊन सत्ता मिळवणाऱ्यांनी विकासाचे महत्त्व आम्हाला सांगू नये. बाप बाप असतो, फक्त बाप म्हणून स्वीकारण्याची तयारी ठेवावी लागते, असं म्हणत माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे यांनी आमदार प्रणिती शिंदे यांच्या नावाचा उल्लेख न करता चांगलाच समाचार घेतला.
चॅलेंज आहे तुमच्या हिम्मत, चॅलेंज आहे तुमच्या हिम्मत.
मग आज पुन्हा ताई आपल्याला म्हणतायत माझं चॅलेंज आहे, माझं चॅलेंज आहे. कसलं चॅलेंज आहे, कसलं चॅलेंज?
त्या बाबतीत देखील जो बापाचा बाप आहे मतदारसंघ धरून असतो. आपला आमदार कुठं आहे? लंडनमध्ये आहे. आपला आमदार कुठं आहे? मॉरिशसमध्ये आहे. असलं काही ऐकायला मिळत नाही. असा आपला आमदार आहे, आपण भाग्यवान आहोत. वर्षातून एकदा सिद्धेश्वरच्या काठीसारखं आगमन करून मी घुसले तर पळता भुई थोडी होईल असं सांगितलेलं आहे. तर हे असं बोलणं बरोबर नाही, पण तरी देखील चहावाला असलेल्या देशाचं राजकारण चालवतोय त्या नेत्याला मात्र ताईंनी मोदी बाबा असा आदरानं उल्लेख केला, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. वडिलाच्या ठिकाणी मानणं हे फार सोपं नसतं, पण आदरानं बोलल्या हे बरं वाटतं.
असावं. सुनील कामाठी साहेबांनी 79 लाख रुपये खर्चून हे बांधलेलं आहे, आपल्यासाठी बांधलेलं आहे. साहेब, तुमचा मतदारसंघ ना? नाही नाही, आमदार साहेबांचा, मालकांचा. हा, अहो मग ताईंनी बांधला असतो, तुम्ही कसं बांधला? त्यांना वाईट वाटेल. म्हणजे काटका कुटका गोळा करून जर एखादी म्हातारी सरपणाचा भारा घेऊन निघाली तर वाटसरू जाताना तिला म्हणतो, आई साहेब उचलू का, मदत करू का? म्हणून त्या जळणाचा भारा त्या माऊलीच्या डोक्यावर ठेवतो. तसा आपल्या शेजारचा मालक तिथं आपला मतदारसंघ नसताना रस्त्याने जाताना उचलून गोळी डोक्यावर ठेवलेली आहे आपल्या बहिणीच्या. नीट लक्षात घ्या, कोण कुणासाठी राजकारण करताय.
पालिकेच्या निवडणुकीपूर्वी विकासाच्या कारणावरून आता राजकीय वर्तुळात चांगलाच कलगीतुरा रंगणार आहे. Yashwantrao Chavan, SM Joshi, Atre, Thackeray, Munde, Vilasrao Deshmukh, Nitin Gadkari, Sharad पवारांच्या महाराष्ट्राच्या नेत्यांची राजकीय परंपरा सांगणारे आपण वारसदार आहोत, याचा विसर पडता कामा नये, याची खबरदारी घ्यावी लागणार आहे इतकंच.